The deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अद्भुत यंत्राचा, म्हणजे आपल्या मानवी शरीराचा सखोल अभ्यास करणार आहोत.
नमस्कार.
आपल्याकडे जीवशास्त्राच्या पुस्तकातील मानवी प्रणाली एक या पाठातील काही संदर्भ आहेत आणि यातून आपण शरीरातील वेगवेगळ्या संस्था कशा काम करतात आणि त्या एकमेकांशी कशा जोडलेल्या आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न करू.
हो.
सुरुवात एका गमतीशीर गोष्टीने करूया. आपल्याला माहीत आहे का की जन्माला येणाऱ्या बाळाच्या शरीरात जवळपास तीनशे हाडं असतात, पण मोठं झाल्यावर ती दोनशे सहा होतात?
हो, खरंय. कारण जन्मानंतर अम, काही लहान हाडं एकमेकांना जोडली जातात आणि मजबूत होतात.
अच्छा.
याच हाडांचा आणि त्यांना जोडलेल्या स्नायूंचा अभ्यास आपल्याला आज करायचा आहे. यातून आपली चलनवलन संस्था बनते. पण शरीर फक्त हाडं आणि स्नायूंपुरतं मर्यादित नाहीये, नाही का?
बरोबर.
ते एक जटिल नेटवर्क आहे, ज्यात श्वसन, पचन, रक्ताभिसरण, उत्सर्जन आणि प्रजनन यांसारख्या अनेक संस्था एकत्र काम करतात.
हम्म.
तर या स्रोतांच्या आधारे आपण या सगळ्या प्रणालींचा आढावा घेऊया. आणि हे ज्ञान फक्त शाळेच्या अभ्यासासाठीच नाही, तर एन डी ए सारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी किंवा अगदी आपल्या शरीराबद्दल जागरूक राहण्यासाठी सुद्धा खूप महत्वाचं आहे, असं मला वाटतं.
अगदी. मग सुरुवात शरीराला आधार देणाऱ्या आणि हालचाल शक्य करणाऱ्या संस्थांपासून करूया. अस्थिसंस्था आणि स्नायूसंस्था. हाडांच्या संख्येबद्दल तुम्ही सांगितलं, पण या दोनशे सहा हाडांची विभागणी कशी असते? म्हणजे नक्की कुठे किती हाडं असतात?
हो, तर मानवी सांगाड्याचे मुख्य दोन भाग आहेत. पहिला म्हणजे अक्षीय सांगाडा, म्हणजे ॲक्शियल स्केलेटन.
अक्षीय सांगाडा.
हा शरीराच्या मध्यभागी असतो आणि महत्वाच्या अवयवांचे संरक्षण करतो. म्हणजे यात कवटी येते, जी मेंदूसाठी आहे, पाठीचा कणा येतो, जो मज्जारज्जूसाठी, आणि छातीचा पिंजरा.
हृदय, फुफ्फुसांसाठी.
बरोबर, हृदय, फुफ्फुसांसाठी. एकूण ऐंशी हाडं यात असतात.
ऐंशी हाडं. ओके. आणि दुसरा भाग?
दुसरा भाग म्हणजे उपांगीय सांगाडा, अपेंडिक्युलर स्केलेटन. यात हात आणि पाय जोडलेले असतात.
अच्छा.
याची मुख्य भूमिका हालचाल आणि वस्तू हाताळणे ही आहे. यात एकशे सव्वीस हाडं मोडतात, म्हणजे खांद्यापासून हाताच्या बोटांपर्यंत आणि कमरेपासून पायाच्या बोटांपर्यंतची सगळी हाडं.
म्हणजे एकाचं काम संरक्षण आणि दुसऱ्याचं हालचाल. रंजक आहे. काही खास हाडांबद्दल सांगाल का? म्हणजे सर्वात लांब किंवा सर्वात लहान असं काही?
नक्कीच. आपल्या मांडीचं हाड, ज्याला फिमर म्हणतात बरं का, ते शरीरातील सर्वात लांब आणि मजबूत हाड आहे.
हो का?
हो, आणि या उलट कानाच्या आत असलेलं स्टेपीज नावाचं हाड, ते सर्वात लहान आहे, अगदी तांदळाच्या दाण्याएवढं.
अरे बापरे, इतकं लहान?
हो, आणि आपण म्हणतो ना, कोपरावर जोरात काही लागलं की करंट लागल्यासारखं वाटतं, फनी बोन.
हो हो फनी बोन.
खरं तर ते हाड नाहीये. तिथे असलेल्या अल्ना हाडाजवळून जाणारी एक नस आहे जी उत्तेजित होते.
अच्छा, म्हणजे ती नस आहे.
हो, आणि हाडही शरीरातील सर्वात कठीण ऊतींपैकी एक आहेत. कॅल्शियम आणि फॉस्फरसमुळे त्यांनाही मजबूती मिळते.
आणि कुर्चा म्हणजे कार्टिलेज.
हो, ती हाडांपेक्षा वेगळी कशी असते?
कुर्चा.
हं.
ती हाडांपेक्षा जास्त लवचिक असते, पण स्नायूंइतकी नाही. ती सांध्यांमध्ये हाडांची झीज कमी करण्यासाठी गादीसारखं काम करते.
कुठे असते ती मुख्यत्वे?
आपलं नाक आणि कान यांचा बाह्य भाग कुर्चेचा बनलेला असतो. छातीच्या पिंजऱ्यातल्या बरगड्यासुद्धा समोरच्या बाजूला उरोस्थीला म्हणजे स्टर्नमला कुर्चेनेच जोडलेल्या असतात. बरगड्यांच्या बारा जोड्या असतात, बरोबर?
हो, बरोबर, बारा जोड्या. यातल्या पहिल्या सात थेट उरोस्थीला जोडलेल्या असतात, म्हणून त्यांना खळ्या बरगड्या म्हणतात.
अच्छा, ट्रू रिब्स.
हो, आठवी, नववी, दहावी अप्रत्यक्षपणे जोडलेल्या असतात म्हणून खोट्या बरगड्या, फॉल्स रिब्स, आणि शेवटच्या दोन समोरून जोडलेल्याच नसतात म्हणून तरंगत्या बरगड्या.
Floating ribs.
आणि ही रचना श्वासासाठी महत्वाची ठरते. नक्कीच, यामुळे श्वास घेताना छातीचा पिंजरा सहज हलू शकतो. आणि हो, अजून दोन महत्वाच्या गोष्टी म्हणजे टेंडन्स आणि लिगामेंट्स. टेंडन्स हे मजबूत दोरीसारखे असतात जे स्नायूंना हाडांशी जोडतात.
स्नायूंना हाडांशी, ओके.
आणि लिगामेंट्स ते लवचिक पट्ट्यांसारखे असतात जे एका हाडाला दुसऱ्या हाडाशी सांध्यांमध्ये जोडून ठेवतात. ते खूप लवचिक असतात.
बरं, आता स्नायूंकडे वळूया, मायोलॉजी. ते फक्त हालचालीसाठीच महत्वाचे आहेत का, की अजून काही काम आहेत?
हालचाल हे त्यांचं मुख्य काम आहेच, पण ते शरीराला आकार देतात, शरीराचं तापमान नियंत्रित राखायला मदत करतात आणि हो, ऊर्जा साठवून ठेवण्याचं कामही करतात, ग्लायकोजनच्या रूपात.
ऊर्जा? अच्छा.
हो, आपल्या शरीराच्या वजनाचा जवळपास चाळीस टक्के भाग स्नायूंचा असतो.
चाळीस टक्के?
हो, त्यांचे तीन मुख्य प्रकार आहेत. पट्टेरी किंवा ऐच्छिक स्नायू, स्ट्रिएटेड व्हॉलंटरी, ज्या आपल्या इच्छेनुसार हालतात, म्हणजे हातपाय वगैरे.
हो.
दुसरे विनापट्टेरी किंवा अनैच्छिक स्नायू, नॉन स्ट्रायेटेड इनव्हॉलंटरी, जे आपोआप काम करतात, जसं की आतडी, रक्तवाहिन्या.
आपल्या कंट्रोलमध्ये नसतात ते.
बरोबर. आणि तिसरे हृदयी स्नायू, कार्डिॲक, जे फक्त हृदयात आढळतात आणि तेही अनैच्छिक आहेत.
व्यायामानंतर स्नायू का थकतात? आपण नेहमी ऐकतो की लॅक्टिक ॲसिड जमा होतं. हे काय प्रकरण आहे?
बरोबर. म्हणून काय होतं की जेव्हा आपण खूप व्यायाम करतो तेव्हा स्नायूंना ऑक्सिजनचा पुरवठा कमी पडू लागतो.
ओके.
मग ते ऑक्सिजन शिवाय ऊर्जा निर्माण करतात. त्याला ॲनरॉबिक रेस्पिरेशन म्हणतात.
या प्रक्रियेत लॅक्टिक ॲसिड तयार होतं आणि ते स्नायूंमध्ये साठल्यामुळे थकवा जाणवतो किंवा स्नायू दुखतात.
अच्छा.
पण नंतर पुरेसा ऑक्सिजन मिळाल्यावर यकृत या लॅक्टिक ॲसिडचे पुन्हा ग्लायकोजनमध्ये रूपांतर करते. याला कोरीचं चक्र म्हणतात. आणि स्नायूंच्या आकुंचनासाठी बरं का, calcium C A plus two आणि magnesium M G plus two ion खूप महत्वाचे असतात.
ठीक आहे. आणि सांधे म्हणजे जॉईंट्स, आपण इतक्या सहजतेने हालचाल करतो, त्यामागे या सांध्यांची रचना कशी असते?
सांधे म्हणजे जिथे दोन किंवा अधिक हाडं एकत्र येतात. काही सांधे अजिबात हलत नाहीत, जसे कवटीतील हाडांमधले.
इमूव्हेबल.
हो. काही थोडेसेच हलतात, जसे पाठीच्या कण्यातील मणक्यांमधले.
Slightly movable.
पण सगळ्यात महत्वाचे म्हणजे पूर्ण चल सांधे, फ्रीली मुव्हेबल सायनोव्हियल.
Synovial joints.
हो, ज्यामुळे आपण बहुतेक हालचाली करू शकतो. यातही वेगवेगळे प्रकार आहेत. उदाहरणार्थ, खांदा आणि कमरेचा सांधा बॉल अँड सॉकेट प्रकारचा असतो.
त्यामुळे हातपाय गोल फिरवता येतात.
अगदी, अनेक दिशांना. गुडघा आणि कोपऱ्याचा सांधा हिंज म्हणजे बिजागरीसारखा असतो, जो एकाच दिशेत हालचाल करू देतो.
दारासारखा.
बरोबर. मानेतील पहिला आणि दुसरा मणका पिव्होट सांध्याने जोडलेले असतात, ज्यामुळे आपण मान सहज नाही म्हणल्यासारखी फिरवू शकतो. या चल सांध्यांमध्ये सायनोव्हियल द्रव्य, सायनोव्हियल फ्लुइड असतं, जे वंगणासारखं लुब्रिकंट काम करतं आणि हालचाल एकदम सुलभ करतं.
वा, म्हणजे हाडं, स्नायू आणि सांधे मिळून एक परिपूर्ण हालचाल यंत्रणा तयार होते. पण ह्या सगळ्याला ऊर्जा कुठून मिळते? त्यासाठी श्वसन आणि पचनसंस्था लागतात, बरोबर?
अगदी बरोबर.
आधी श्वसन संस्थेबद्दल बोलूया. श्वास घेणं ही किती नैसर्गिक क्रिया वाटते, पण त्यामागची रचना बरीच गुंतागुंतीची असणार.
हो, खरं आहे. ऊर्जा मिळवण्यासाठी अन्नाचं ऑक्सिजनच्या मदतीने ज्वलन व्हावं लागतं आणि हा ऑक्सिजन आपल्याला मिळतो श्वसनातून. तर श्वसन संस्था म्हणजे फुफ्फुसं आणि हवा आत बाहेर नेणारा मार्ग.
कोणता मार्ग असतो तो?
हवा नाकपुड्यांवाटे आत जाते. तिथे केस आणि चिकट पदार्थामुळे ती गाळली जाते आणि थोडी ओलसर होते. मग ती घसा, फॅरिंक्स, त्यानंतर स्वरयंत्र, लॅरिंग्स, आपला आवाज इथेच तयार होतो.
Voice box.
हो, व्हॉइस बॉक्स. मग श्वसनलिका, ट्रेकिया आणि तिच्या फांद्या म्हणजे श्वसनी, ब्रॉन्की व श्वसनिका, ब्रॉन्किओल्स या मार्गे फुफ्फुसातील एकदम लहान पिशव्यांपर्यंत पोचते, ज्यांना वायुकोष्ठ, अल्व्हिओली म्हणतात.
फुफ्फुसांची रचना नेमकी कशी असते आणि हे वायुकोष्ठ काय करतात?
आपल्याला दोन फुफ्फुसं असतात, छातीच्या पिंजऱ्यात हृदयाच्या दोन्ही बाजूंना. प्रत्येक फुफ्फुसाभोवती प्लुरा नावाचं एक दुपदरी आवरण असतं.
अच्छा.
उजवं फुफ्फुस डाव्यापेक्षा थोडं मोठं असतं आणि या फुफ्फुसांमध्ये लाखो छोटे छोटे वायुकोष्ठ असतात.
लाखो?
हो, लाखो.
त्यांची रचना अशी असते की हवेतील ऑक्सिजन रक्तात मिसळण्यासाठी आणि रक्तातील कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकण्यासाठी खूप मोठी जागा म्हणजे सरफेस एरिया उपलब्ध होते. असं म्हणतात की जवळपास टेनिस कोर्ट एवढी जागा असते.
काय सांगताय, टेनिस कोर्ट एवढी?
हो, इथेच वायूंची देवाणघेवाण होते, विसरण म्हणजे डिफ्युजन पद्धतीने. ऑक्सिजन रक्तात जातो आणि कार्बन डायऑक्साईड हवेत येतो.
आणि आपण जो श्वास आत घेतो आणि बाहेर सोडतो, ती क्रिया कशी नियंत्रित होते? डायफ्रॅमचा यात काय रोल आहे? ऐकून असतो आपण डायफ्रॅमबद्दल.
हो, डायफ्रेम हा छाती आणि पोट यांच्यामध्ये असलेला एक मोठा घुमटाच्या आकाराचा स्नायू आहे. तो खूप महत्वाचा आहे.
कसा?
असं की जेव्हा आपण श्वास आत घेतो तेव्हा डायफ्राम खाली सरकतो आणि सपाट होतो.
हं. हं.
त्याचवेळी बरगड्यांमधले स्नायू बरगड्यांना वर आणि बाहेर ओढतात.
हं. ओके.
यामुळे छातीच्या पोकळीचा आकारमान वाढतं.
हं.
आतला दाब कमी होतो आणि हवा आपोआप आत खेचली जाते.
आणि बाहेर सोडताना?
श्वास बाहेर सोडताना हे स्नायू शिथिल होतात.
हां.
डायफ्राम परत वर उचलला जातो, बरगड्या खाली आणि आत जातात.
हं.
छातीची पोकळी लहान होते, दाब वाढतो आणि हवा बाहेर ढकलली जाते.
हं. किती वेळा करतो आपण हे मिनिटाला?
सामान्यपणे आपण प्रौढ व्यक्ती मिनिटाला बारा पंधरा वेळा श्वास घेतो.
हं.
लहान बाळात हे प्रमाण जास्त असतं, जवळपास चाळीस वेळा.
आणि हो, फुफ्फुसांची क्षमता मोजण्यासाठी डॉक्टर काही मापनं वापरतात, जसं की टायडल व्हॉल्यूम, म्हणजे एका सामान्य श्वासात किती हवा आत बाहेर जाते, साधारण पाचशे मिली.
पाचशे मिली.
हो, आणि व्हायटल कपॅसिटी म्हणजे जोर लावून आपण जास्तीत जास्त किती हवा बाहेर टाकू शकतो. यावरून फुफ्फुसांच्या आरोग्याचा अंदाज येतो. बरं, ऑक्सिजन मिळाला, पण ऊर्जेसाठी लागणारे इंधन म्हणजे अन्न. आता पचन संस्थेकडे वळूया, डायजेस्टिव्ह सिस्टम. आपण जे काही खातो त्याचं नेमकं काय होतं?
पचन म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर आपण खाल्लेल्या अन्नातील जटिल घटकांचं म्हणजे कर्बोदके, प्रथिने, मेद यांचं रूपांतर साध्या शोषल्या जाऊ शकणाऱ्या घटकांमध्ये करणं.
आणि हे कसं होतं?
ही प्रक्रिया अन्ननलिकेत ॲलिमेंटरी कॅनल होते, जी तोंडापासून गुदद्वारापर्यंत असते आणि ह्यात पाचक ग्रंथी डायजेस्टिव्ह ग्लँड्स मदत करतात. तोंडातच सुरुवात होते.
तोंडात कशी?
तोंडात लाळेतील एक विकर म्हणजे एन्झाईम असतं, अमायलेज किंवा टायलिन. ते पिष्टमय पदार्थांचं पचन सुरू करतं आणि दात अन्न चावून बारीक करतात.
दातांचे प्रकार असतात ना?
हो, मानवामध्ये चार प्रकारचे दात असतात. पटाशीचे म्हणजे कापायला, सुळ्याचे फाडायला आणि उपदाडा प्रीमोलार्स व दाडा मोलार्स चर्वण करायला.
दातांवरचं जे पांढरं आवरण असतं, इनॅमल, ते शरीरातील सर्वात कठीण भाग आहे.
अरे वा! तोंडातून अन्न घशामार्गे अन्ननलिकेत जातं आणि तिथून काय म्हणतात त्याला, क्रमाकुंचन गतीने जठरात पोहोचतं.
जठरात काय होतं?
जठर अन्न काही काळ साठवतं, त्याला घुसळतं आणि त्यात ॲसिड एच सी एल व पेप्सिन नावाचं विकर मिसळतं. इथे प्रथिनांच्या पचनाला सुरुवात होते आणि मग जठरातून अर्धवट पचलेलं अन्न लहान आतड्यात जातं.
लहान आतडं तर खूप लांब असतं म्हणतात, तिथे काय होतं? पचन पूर्ण होतं का?
हो, ते सुमारे सहा मीटर लांब असतं आणि इथेच पचनाची क्रिया जवळपास पूर्ण होते आणि पचलेल्या अन्नाचं शोषण होतं.
शोषण कसं होतं?
यासाठी लहान आतड्याच्या आतल्या बाजूला बोटांसारखे असंख्य उंचवटे असतात, ज्यांना विलाय म्हणतात. यामुळे शोषणासाठी खूप मोठा पृष्ठभाग मिळतो. इथे यकृत, लिव्हर आणि स्वादुपिंड, पॅनक्रियास या महत्वाच्या ग्रंथी आपले पाचक रस सोडतात.
यकृत आणि स्वादुपिंड त्यांचं काय काम आहे नक्की?
यकृत पित्तरस तयार करतं, जे मेदाच्या म्हणजे फॅटच्या पचनासाठी आवश्यक आहे. आणि स्वादुपिंडातून येणाऱ्या रसात कर्बोदके, प्रथिने आणि मेद या तिन्हीचं पचन करणारे महत्वाचे विकर असतात. म्हणजे इथे अन्न पूर्णपणे पचतं.
आणि मग शोषलं जातं.
हो. पचलेले अन्नघटक, glucose, amino acid, fatty acid हे रक्तात शोषले जातात आणि जो न पचलेला भाग उरतो तो मोठ्या आतड्यात, लार्ज इंटेस्टाईन जातो.
मोठ्या आतड्यात काय होतं?
तिथे मुख्यत्वे पाणी आणि काही क्षार शोषले जातात आणि बाकी कचरा मळ म्हणून शरीराबाहेर टाकला जातो. आपल्या मोठ्या आतड्यातलं अपेंडिक्स हे आता अवशेषांग मानलं जातं.
अच्छा. यकृत आणि स्वादुपिंडाचं काम फक्त पचनापुरतंच आहे की अजून काही? तुम्ही म्हणालात महत्वाच्या ग्रंथी आहेत.
नाही नाही, त्यांचं काम खूप व्यापक आहे. यकृत तर शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे आणि म्हणतात की ते पाचशेपेक्षा जास्त कार्य करतं.
पाचशेपेक्षा जास्त?
हो. पित्तरस बनवण्यासोबतच ते रक्तातील साखर नियंत्रित ठेवतं, म्हणजे ग्लायकोजन साठवून. विषारी पदार्थ निकामी करतं, रक्त गोठण्यासाठी आवश्यक प्रथिनं बनवतं. खूप कामं आहेत. आणि स्वादुपिंड पाचक रस बनवण्यासोबतच इन्स्युलिन सारखे महत्वाचे हॉर्मोन्स पण बनवतं, जे रक्तातील साखर नियंत्रित ठेवतात.
म्हणजे पचनातून मिळालेली ऊर्जा आणि श्वसनातून मिळालेलं ऑक्सिजन आता रक्तात आला. मग त्याचं शरीरभर वितरण कसं होतं? इथे रक्ताभिसरण संस्था कामाला येते, बरोबर? Circulatory system.
अगदी बरोबर. विल्यम हार्वे यांनी या संस्थेचा शोध लावला. मानवामध्ये बंद रक्ताभिसरण संस्था आहे, म्हणजे रक्त नेहमी रक्तवाहिन्यांमधूनच फिरतं आणि याचं केंद्र आहे आपलं हृदय, हार्ट.
आपलं हृदय एखाद्या पंपासारखं सतत काम करतं ते. त्याची रचना कशी असते? ते सतत धडधडतं म्हणजे नेमकं काय होतं?
हृदय छातीच्या पिंजऱ्यात दोन्ही फुफ्फुसांच्या मध्ये थोडं डावीकडे झुकलेलं असतं. त्याला चार कप्पे असतात, वरचे दोन अलिंद, एट्रिया आणि खालचे दोन निलय, वेंट्रिकल्स.
चार कप्पे.
हो. उजव्या बाजूला म्हणजे उजव्या अलिंदात शरीरातून आलेलं अशुद्ध म्हणजे ऑक्सिजन कमी असलेलं रक्त येतं.
ते उजव्या निलयात जातं आणि तिथून फुफ्फुसांकडे शुद्ध होण्यासाठी पाठवलं जातं.
फुफ्फुसांकडे.
हो, आणि फुफ्फुसांकडून आलेलं शुद्ध ऑक्सिजनयुक्त रक्त हृदयाच्या डाव्या बाजूला येतं, म्हणजे डाव्या अलिंदात. ते डाव्या निलयात जातं आणि मग डावं निलय ते मोठ्या जोराने दाबून महाधमनीद्वारे, एऑर्टा, संपूर्ण शरीराला पुरवतं.
म्हणून डाव्या बाजूला जास्त जोर असतो.
बरोबर, म्हणूनच डाव्या निलयाची भिंत सर्वात जाड असते.
म्हणजे रक्त एकाच वेळी फुफ्फुसांकडे आणि शरीराकडे जात असतं. यालाच दुहेरी रक्ताभिसरण म्हणतात का?
हो, अगदी बरोबर. यालाच दुहेरी रक्ताभिसरण, डबल सर्क्युलेशन म्हणतात. हृदयाची एक धडधड म्हणजे एक आकुंचन, सिस्टोल आणि एक प्रसरण, डायास्टोल. हे चक्र साधारण शून्य पॉईंट आठ सेकंदात पूर्ण होतं.
फक्त शून्य पॉईंट आठ सेकंदात?
हो, आणि मिनिटाला साधारण बहात्तर पंच्याहत्तर वेळा होतं. ठोक्यांची सुरुवात हृदयातील एसए नोड नावाच्या नैसर्गिक पेसमेकरमुळे होते. आणि डॉक्टर जे स्टेथोस्कोपने ऐकतात ना लब आणि डब, ते हृदयातील झडपा उघडबंद होताना येतात.
हो. अच्छा. आणि रक्त वाहून नेणाऱ्या नलिका कोणत्या? धमनी आणि शीर यात काय फरक आहे?
आर्टरीज आणि वेन्स.
तर धमन्या, आर्टरीज, हृदयापासून रक्त दूर नेतात. त्या जाड भिंतींच्या असतात, कारण त्यांना जास्त दाबाने रक्त वाहून न्यायचं असतं आणि त्या सहसा शुद्ध रक्त नेतात.
सहसा, म्हणजे नेहमी नाही?
नाही, एक अपवाद आहे, फुफ्फुस धमनी, पल्मनरी आर्टरी, जी अशुद्ध रक्त हृदयाकडून फुफ्फुसांकडे नेते.
ओके. आणि शिरा?
शिरा, वेन्स, रक्त हृदयाकडे परत आणतात. त्यांच्या भिंती पातळ असतात आणि रक्ताचा प्रवाह उलटा दिशेने जाऊ नये म्हणून त्यांच्यात झडपा असतात. त्या सहसा अशुद्ध रक्त वाहून नेतात.
इथेही अपवाद. हो. फुफ्फुस शिरा, ज्या शुद्ध रक्त फुफ्फुसांकडून हृदयाकडे आणतात. आणि तिसऱ्या म्हणजे केशवाहिन्या.
कॅपिलरीज.
या अत्यंत बारीक नलिका असून धमन्या आणि शिरांना जोडतात. इथेच रक्त आणि पेशींमध्ये ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, पोषक तत्वे आणि टाकाऊ पदार्थांची खरी देवाणघेवाण होते.
समजलं. आता शरीरात एवढ्या क्रिया चालू असताना काही टाकाऊ पदार्थ पण तयार होत असणार. ते बाहेर कसे काढले जातात? त्यासाठी कोणती संस्था आहे?
त्यासाठी आहे उत्सर्जन संस्था, एक्सक्रिटरी सिस्टम. चयापचय क्रियेत म्हणजे मेटॅबॉलिझममध्ये तयार झालेले नत्रयुक्त टाकाऊ पदार्थ, मुख्यत्वे युरिया, शरीराबाहेर टाकणं हे या संस्थेचं मुख्य काम आहे.
युरिया?
हो, आणि यासोबतच शरीरातील पाणी आणि क्षारांचं संतुलन राखणं, ज्याला ऑस्मोरेग्युलेशन म्हणतात, हेही महत्वाचं कार्य ती करते. यात मुख्य अवयव आहेत दोन मूत्रपिंड, किडनीज.
मूत्रपिंड, किडनीज, हे रक्त गाळण्याचं काम करतात हे आपण ऐकतो. ते कसं चालतं नक्की?
हो, मूत्रपिंड म्हणजे आपल्या शरीरातील अत्यंत प्रभावी फिल्टर आहेत. प्रत्येक मूत्रपिंडात लाखो सूक्ष्म गाळणी यंत्र असतात, ज्यांना नेफ्रॉन म्हणतात.
नेफ्रॉन.
हो, प्रत्येक नेफ्रॉनमध्ये रक्त केशवाहिन्यांच्या गुच्छातून, ग्लोमेरुलसमधून गाळलं जातं.
यात पाणी, क्षार, ग्लुकोज, युरिया असे लहान घटक गाळले जातात.
सगळेच?
हो, सुरुवातीला. पण मग हा द्रव एका लांब नलिकेतून जातो, जिथे शरीराला आवश्यक असलेले पाणी, ग्लुकोज आणि क्षार पुन्हा शोषले जातात. त्याला पुनःशोषण म्हणतात.
अच्छा, म्हणजे गरजेचं परत घेतलं जातं.
बरोबर. आणि अनावश्यक युरिया आणि अतिरिक्त पाणी व क्षार मूत्राच्या रूपात वेगळे केले जातात. हे मूत्र मग मूत्रवाहिनीतून, युरेटर थ्रू, मूत्राशयात युरिनरी ब्लॅडरमध्ये जमा होतं आणि मूत्रमार्गावाटे युरेथ्रा थ्रू बाहेर टाकलं जातं.
त्वचा, फुफ्फुसं यांचाही काही रोल असतो का यात?
हो, त्वचा घामावाटे काही क्षार आणि थोडा युरिया बाहेर टाकते. फुफ्फुसं कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकतात, तोही एक टाकाऊ पदार्थच आहे. आणि यकृतसुद्धा काही विषारी पदार्थ पित्तरंगांवाटे बाहेर टाकायला मदत करतं. आपण दिवसाला साधारण एक ते एक पॉईंट आठ लिटर मूत्र बाहेर टाकतो. त्याचा जो पिवळसर रंग असतो तो युरोक्रोम नावाच्या रंगद्रव्यामुळे येतो. पाणी कमी प्यायल्यास मूत्र जास्त गडद होतं, कारण शरीर पाणी वाचवण्याचा प्रयत्न करतं.
म्हणजे रंगावरूनही कळू शकतं.
हो, यात एडीएच, अँटीड्युरेटिक हॉर्मोन महत्वाची भूमिका बजावतं.
ठीक आहे. आता शेवटची पण जीवसृष्टी टिकवून ठेवण्यासाठी अत्यावश्यक असलेली संस्था, प्रजनन संस्था, रिप्रोडक्टिव्ह सिस्टम.
हो, सजीवांनी आपल्यासारखेच नवीन जीव निर्माण करण्याची प्रक्रिया म्हणजे प्रजनन. मानवामध्ये लैंगिक प्रजनन होतं, ज्यात नर म्हणजे पुरुष आणि मादी म्हणजे स्त्री यांच्या प्रजनन पेशींचं म्हणजे युग्मकांचं, गॅमेट्सचं मिलन होणं गरजेचं असतं.
पुरुष प्रजनन संस्थेचे मुख्य भाग कोणते आहेत?
बाहेर एका पिशवीत असतात. इथे शुक्राणू तयार होतात आणि टेस्टोस्टेरॉन हे पुरुष हॉर्मोनही तयार होतं.
अच्छा.
हे शुक्राणू मग नलिकांमधून, वास डेफरन्समधून प्रवास करतात आणि त्यात काही ग्रंथींचे स्राव मिसळून वीर्य, सीमेन तयार होतं. हे वीर्य शिश्नामार्फत बाहेर टाकलं जातं.
आणि स्त्री प्रजनन संस्थेबद्दल काय सांगाल?
स्त्रियांमध्ये प्राथमिक लैंगिक अवयव म्हणजे अंडाशय, ओव्हेरीज, जे ओटीपोटात असतात. इथे अंडपेशी, ओवा एग्स तयार होतात आणि इस्ट्रोजन व प्रोजेस्टेरॉन ही स्त्री हॉर्मोन्स तयार होतात.
अंडपेशी?
हो, दर महिन्याला साधारणपणे एक अंडपेशी अंडाशयातून बाहेर पडून फॅलोपियन ट्यूबमध्ये येते. जर तिथे शुक्राणू आले तर फलन म्हणजे फर्टिलायझेशन होतं.
फॅलोपियन ट्यूबमध्ये?
हो, तिथेच. आणि मग ती फलित अंडपेशी गर्भाशयात, युट्रसमध्ये जाऊन रुजते आणि तिथे बाळाची वाढ होते. योनिमार्ग हे बाह्य जननेंद्रिय आहे.
मासिक पाळी म्हणजे काय? त्याचा या प्रक्रियेशी काय संबंध आहे?
मासिक पाळी ही स्त्रियांमध्ये दर महिन्याला होणारी एक चक्रीय घटना आहे. यात अंडाशयातून अंडपेशी बाहेर पडते आणि त्याचवेळी अम, संभाव्य गर्भधारणेसाठी गर्भाशयाचं आतलं अस्तर, एंडोमेट्रियम तयार होतं.
ओके.
जर फलन झालं नाही तर हे अस्तर तुटून रक्तासोबत योनिमार्गातून बाहेर टाकलं जातं. यालाच मासिक पाळी म्हणतात. हे चक्र हॉर्मोन्सद्वारे नियंत्रित केलं जातं.
गर्भधारणा झाल्यास किंवा वयाच्या साधारण पंचेचाळीस पन्नास नंतर, म्हणजे रजोनिवृत्ती झाल्यावर हे चक्र थांबतं. आणि एक महत्वाचा मुद्दा म्हणजे बाळाचं लिंग कसं ठरतं?
हो, ते कसं ठरतं?
ते पूर्णपणे वडिलांकडून येणाऱ्या शुक्राणूवर अवलंबून असतं, कारण आईकडून नेहमी एक्स गुणसूत्रच मिळतं. जर शुक्राणूत एक्स गुणसूत्र असेल तर मुलगी एक्स एक्स जन्माला येते आणि वाय गुणसूत्र असेल तर मुलगा एक्स वाय जन्माला येतो.
अच्छा, म्हणजे वडिलांवर अवलंबून असतं.
हो.
वा, म्हणजे शरीरातील प्रत्येक संस्था किती महत्वाची आहे आणि त्या किती गुंतागुंतीने पण अद्भुत रीतीने एकमेकांशी जोडलेल्या आहेत, हे आजच्या चर्चेतून स्पष्ट झालं. हाडांच्या आधारापासून, स्नायूंच्या हालचालीतून, श्वसन पचनातून मिळणाऱ्या ऊर्जेपासून, रक्ताभिसरणातून होणाऱ्या वितरणापर्यंत आणि उत्सर्जन प्रजननाच्या कार्यांपर्यंत सगळं कसं एका सुसंगत ऑर्केस्ट्रासारखं चालू आहे.
अगदी बरोबर. आणि हे सगळं समजून घेणं केवळ अभ्यासासाठी नाही, तर आपल्या आरोग्याबद्दल जागरूक राहण्यासाठीही खूप महत्वाचं आहे. कोणत्या सवयी शरीरासाठी चांगल्या आहेत, कोणत्या नाहीत, हे कळायला मदत होते.
हम्म.
उदाहरणार्थ, संतुलित आहाराचं महत्त्व पचनसंस्थेच्या संदर्भात कळतं, तर नियमित व्यायामाचं महत्त्व स्नायू आणि रक्ताभिसरण संस्थेसाठी. या ज्ञानामुळे आपण आपल्या शरीराची अधिक चांगली काळजी घेऊ शकतो. आणि हो, तुम्ही म्हणालात तसं स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना तर या मूलभूत संकल्पना स्पष्ट असणं खूप गरजेचे आहेच.
खरंय. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. आपल्या शरीराच्या या आश्चर्यकारक कार्यप्रणालीबद्दल जाणून घेतल्यावर आपण त्याला अधिक गांभीर्याने घ्यायला हवं का? म्हणजे केवळ आजारी पडल्यावर डॉक्टरकडे जाण्याऐवजी ते निरोगी राहावं यासाठी रोजच्या जगण्यात आपण काय छोटे बदल करू शकतो याचा विचार नक्की करायला हवा.
नक्कीच.
आजच्या या सखोल चर्चेत सहभागी झाल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.